नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी गुड न्यूज आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्र सरकारचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे चालू असून या अधिवेशनादरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्यातील हप्त्याची ही घोषणा केली आहे व ही अपडेट तुम्ही आपल्या चॅनलच्या कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलीच असणार आहे. याबरोबरच आजच्या अधिवेशनाच्या सत्रामध्ये मुख्यमंत्र्यांनी नमो शेतकरी योजनेच्या पुढील सहाव्या हप्त्याच्या वितरणाची घोषणा देखील केली आहे आणि आता या सहाव्या हप्त्याअंतर्गत राज्यामधील शेतकऱ्यांना वाढीव हप्त्याची रक्कम ही वितरित करण्यामध्ये येणार आहे. तर मग नेमके मुख्यमंत्री त्यांच्या भाषणादरम्यान काय म्हणाले आणि किती रुपयांचा वाढीव हप्ता आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना सुरू केली आहे व या योजनेअंतर्गत देशामधील PM किसान योजनेप्रमाणे वार्षिक 6,000 रुपये वितरित करण्याचे जाहीर केले. तसेच आतापर्यंत PM किसान योजनेच्या प्रत्येक हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा हप्ता देखील वितरित केला जात आहे. जसे की शेतकरी मित्रांनो, 5 ऑक्टोबर 2024 रोजी केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासोबत राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता देखील राज्यामधील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये एकत्रच वितरित करण्यामध्ये आला होता. आणि याच प्रकारे आता PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासोबत namo shetkari योजनेचा पुढील 6वा हप्ता हा राज्यामधील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकटरित्या जमा करण्यामध्ये येणार असल्याचे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल त्यांच्या अधिवेशनातील भाषणादरम्यान देखील स्पष्ट केले आहे. तर मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलताना म्हणाले की आम्ही विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गतच्या हप्त्यामध्ये आणि नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याची घोषणा केली होती आणि याच अनुषंगाने आता लवकरच नमो शेतकरी योजनेअंतर्गत देण्यामध्ये येणारा पुढील म्हणजे 6वा हप्ता हा वाढीव रकमेसहित सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग कधी जमा होणार आहे नमो शेतकरी योजनेचा पुढील 6वा हप्ता? तर मग शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या हप्ता वितरणाच्या वेळापत्रकानुसार आता या योजनेचा प्रत्येक हप्ता हा दर 4 महिन्याच्या अंतराने वितरित करण्यामध्ये येत असल्यामुळे ऑक्टोबर महिन्यापासून 4 महिन्याच्या अंतराने म्हणजे येत्या फेब्रुवारी 2025मध्ये देशामधील सर्व PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना या योजनेचा पुढील 19वा हप्ता हा वितरित करण्यामध्ये येणार आहे. आणि याच 19व्या हप्त्यासोबत महाराष्ट्र राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांना देखील या योजनेच्या पुढील 6व्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार असल्याचे सध्या बोलले जात आहे. तर मग आता येत्या नवीन वर्षामध्ये म्हणजे फेब्रुवारी 2025मध्ये राज्यामधील सर्व नमो शेतकरी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना या योजनेच्या पुढील 6व्या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येणार आहे. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.